नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपले Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्माचे अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. श्री गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. असंही सर्वांचे लाडके यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये माघी गणेश जयंती नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, तसेच या गणेश जयंतीचे महत्त्व आणि पूजाविधी ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, भगवान गणेश हिंदू धर्मातील पूज्य दैवत असून ते भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. त्यांना विविध नावं आहेत, जसे विनायक, गणेश, गणपती, मूषकराज अशा विविध नावांनी भक्त त्यांची आराधना करतात. हिंदू धर्मांच्या मान्यतानुसार माघी गणेश चतुर्थी गणपती बाप्पांचा जन्म झाला म्हणून मराठी महिन्यानुसार माघ महिन्यातील दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यालाच माघी गणेश जयंती असं म्हणतात. हा दिवस विनायक चतुर्थी किंवा तिलकुट चतुर्थी म्हणूनही साजरा केला जातो. मित्रांनो, महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसांसाठी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. तसेच काही ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळीसुद्धा गणेशांचा मूर्तीची स्थापना करून हा सण थाटामाटानं साजरा करतात. त्यामुळे गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. तर ह्या वर्षी गणेश जयंती नेमकी कधी आहे, तसेच शुभ मुहूर्त काय आहे ते आता आपण पाहूयात. मित्रांनो, शुभ मुहूर्त दर माघी गणेश जयंती आहे मंगळवारी दिनांक तेरा फरवरी दोन हजार चोवीस या दिवशी चतुर्थी प्रारंभ होते आहे. बारा फरवरी सोमवारी संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि चतुर्थी तिथे समाप्त होत आहे. मंगळवारी तेरा फरवरी या दिवशी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी तर गणेश पूजाचा शुभ मुहूर्त आहे तेरा फरवरी मंगळवारी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी आणि दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहजपतीने कार्यरत असते असे मानले जाते. गणपतीची संज्ञे आणि पृथ्वीच्या स चतुर्थीची संज्ञे सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणूनच या तिथीला केलेला श्री गणेशाचा उपासनेने गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो. मित्रांनो, गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानण्यात येतात. या तिन्ही अवतारांचा जन्मदिवस वेगवेगळे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमाचे पुष्टीपती विनायक जयंतीचा, दुसरा दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीचे गणेश जन्मदिवस, दुसरा मार्ग चतुर्थीच्या श्री गणेश जयंतीचा दिवस. महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला उकडीचा मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. माघी गणेशोत्सव गणपतीला तिळांचा लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे.
मित्रांनो, गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला. असं म्हटलं जाते की पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पुष्टीपती विनायक जयंती म्हणतात. या दिवशी पिठाचा गणपती करून त्याची पूजा केली जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचं पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एक प्रकारे पृथ्वीची पूजा असते. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असतात जाते. तिसरा दिवस म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. तर maghi जयंती नेमकं काय करावं, तरी या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करावी? तर मित्रांनो, आता पूजा विधी. गणपती बाप्पांची पूजा तुम्ही पाण्याने किंवा पंचामृत आणि किंवा दुधाने अभिषेक घालू शकतात. दिवसभर गणपतीचा नाम जप करावा. गणपतीला लाल फूल अत्यंत प्रिय आहे आणि दुर्वा देखील अतिशय प्रिय आहेत. तर गणपतीला आवर्जून लाल फूल आणि दुर्वा वाहात. श्री गणेश स्तोत्राचे पठण करावे. गणपतीची आरती करावे. नैवेद्यामध्ये तिळाचा समावेश असणारे पदार्थ ठेवावेत. त्या दिवशी गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक तीळ आणि गुळाचे मिश्रणाने केले जातात. काही ठिकाणी या दिवशी हळद किंवा सिंदूर यांनी गणेश मूर्ती बनवती पद्धत आहे. तर काही घरात दीड दिवसाचे गणपती देखील बसवतात. त्या दिवशी गणपतीची पूजा करून त्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केलं जाते. गणेश चतुर्थी हे व्रत वर्षभरही काही लोक उपास म्हणून पकडतात. ह्या व्रतामुळे घरात सुख, शांती, समृद्धी वाढते, मनोकामना पूर्ण होतात अशी गणपती बाप्पांची भाविकांची धारणा आहे. या दिवशी तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील करू शकतात. गणपती अथर्वशीर्ष पठण प्रभावशाली असते. गणपतीला एकवीस दुर्वा वाहिलं जातात, कारण मात्र देवता एकवीस आहेत असं मानलं जाते आणि गणपती हा मातृप्रिय आहे. गणपती हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांच्या अधिपती असल्याने त्यांच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येतं. तर मित्रांनो, आपल्याला ही पूजा श्रद्धेने, आनंदाने व समाधानाने करावी. तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाची कथा ऐकूया. तर चला, ती कथा कशी आहे. पुराणातील एका कथेनुसार एका दिवशी देवी पार्वती या स्नानासाठी जात असताना त्यांना चंदनापासून बनविलेले एका बालकाला द्वारपाल म्हणून उभे केले जाते. तिथे माता स्नान करत होत्या. त्यावेळी भगवान शंकर त्या ठिकाणी आले. त्या आत जाण्यासाठी निघाले असता त्या बालकांनी प्रभू शिवांना आत जाण्यापासून रोखलं. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी या बालकाचे मस्तक शरीरापासून वेगळे केले.
हे पाहिल्यानंतर माता पार्वतीने काली मातेचे अवतार धारण केला व क्रोधाने पूर्ण विश्वाचे नाश करण्याची धमकी भगवान शिवांना दिली. त्यामुळे सर्व देवी देवता हे माता पार्वतीचे प्रार्थना करून क्षमा मागू लागले. त्यावेळी देवी पार्वती शांत झाल्या आणि आपल्या पुत्राला पुनर्जीवित करावे आणि त्या पुत्राला पूर्ण विश्वास सर्वोच्च स्थान दिलं जावे अशी मागणी त्यांनी भगवान शंकराकडे केली. भगवान शंकर देवी पार्वतीच्या मागणी मान्य करतात व त्या छोट्याशा बालकांना पुनर्जीवित करण्यासाठी आपल्या गणांना आदेश देतात. पृथ्वी तलावर जा आणि सगळ्यात आधी तुम्हाला जो प्राणी दिसेल त्या प्राण्याचे शिर कापून घेऊन या. सर्वजण पृथ्वी तळावर गेले असताना त्यांना सर्वप्रथम हत्ती हा प्राणी दिसला. मग त्या हत्तीचे शीश कापून भगवान शंकराने समोर हाजीर केले. तेच हत्तीचे शिर भगवान शंकराने त्या पुत्राच्या धडावर लावले आणि त्या पुत्राला पुनर्जीवित केले. यानंतर भगवान महादेव पार्वती यांनी त्याचा स्वपुत्र म्हणून स्वीकार केला आणि तो बालक म्हणजे आपली लाडके गणपती बाप्पा. माता पार्वतीला दिलेले वचनानुसार भगवान शंकर हे या पुत्राला गणांचा देव म्हणून गणेशाचे नाव प्रदान करतात. हा सगळा प्रकार घडला तो दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा होता. म्हणूनच या दिवशी गणेशाचा जन्म म्हणून दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच दिवसापासून गणेश चतुर्थीला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. maghi जयंतीच्या दिवशी पाण्यात तीळ घालून त्या पाण्याने स्नान करायचं असते. तसेच उपवास करायचा असतो. या दिवशी पूजा करण्याची गणेशाची मूर्ती ही मातीची किंवा धातूची चालते. भाद्रपद दिवशी जशी गणेशची घरोघरी मातीची गणेशची मूर्ती पूजा केली जाते, ती माघ महिन्यातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही. तशी परंपरा किंवा प्रथाही नाही. काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातात. काही कुटुंबात गणेश जयंतीला परंपराने व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी कुंदफुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात. म्हणून या चतुर्थीला तिळकुंद असंही म्हणतात. मित्रांनो, गणेश कृपा राहते अशीही उपासकांची श्रद्धा असते. नक्षत्र आचरून धोंडी राजाचे पूजन करावे आणि तीळ सारखेच किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण करावे असं सांगण्यात आले आहे. दिवसभर उपवास करून सूर्यास्तानंतर भोजन करण्याची प्रथा आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माहिती? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा, त्यामुळे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.